नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पिठातले आलू परोठे. ते ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. आता यासाठी आपण काय करायचं, इथे 3 उकडलेले मध्यम आकाराचे आपण बटाटे घेतलेले आहेत. छान त्यांना कुस्करून घ्यायचे आहे. आपले बटाटे कुस्करून झाले की यामध्ये पाव चमचा आपण हळद घालायची आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. यासोबत आपण इथे थोडीशी आमचूर पावडर घालून घेतो आणि थोडंसं आपण यामध्ये धनाजिरा पावडर घालून घेतो. साधारण 1 चमचाभर धनाजिरा पावडर आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण सारण बनवत नाही आहोत, तर आता आपण हे जे मिश्रण बनवणार आहोत याला छान मळून घ्यायचं आहे आणि छान दाबून दाबून आपल्याला यामध्ये बटाटे आणि जे मसाले आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने मीठ आणि मसाले या बटाट्याच्या मिश्रणामध्ये एकत्र होतील यासाठी छान ह्यांना दाबून पण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरही वापरू शकता. आता यामध्ये 3 बटाट्यांसाठी मी साधारण 4 कप इतकं पीठ यामध्ये घेतलेलं आहे. इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध गव्हाचं किंवा अर्ध मैद्याचं पीठ ते वापरू शकता. छान आता पीठ घालून आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पिठाचं जे मिश्रण आहे ते यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि जेव्हा लागेल त्यावेळेलाच आपण यामध्ये पाण्याचा हपका घालायचा आहे. आता इथे बघा, तुम्ही पाहू शकता मला जेवढं पाणी लागलेलं आहे तेवढं मी हळूहळू करून पाणी यामध्ये घालून आपल्याला नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आधीच भरपूर पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला मिश्रण इथे नरम करायचं आहे पण चिकट करायचं नाही आहे. अशा रीतीने सर्व गोळा एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ असं मस्त चिकट बनलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित आता पीठ एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ताटलीला लागलेलं हे पीठ आहे ते एकत्र येईल आणि हे पीठ चिकट होणार नाही. आता अशा रीतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. एक 10 मिनिटं आपल्याला पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर पीठ थोडंसं कोरडं होईल आणि कोरडं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता असं व्यवस्थित तुमच्या हातालाही लागणार नाही. आता गोळे बनवून आपल्याला याचे परोठे करून घ्यायचे आहेत. छान कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण याचे परोठे लाटून घ्यायचे. थोडेसे जाडच ठेवायचे आहेत, अतिशय पातळ लाटायचं नाही आहे. अशा प्रकारे परोठे आपले लाटून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गरम तव्यावरती साधारण मीडियम हीटवरती आपल्याला हे जे परोठे आहेत ते छान व्यवस्थित आपण इथे भाजून घ्यायचे. तुम्ही हे परोठे तळूनही घेऊ शकता. कमी तेलामध्ये तुम्ही ह्यांना शॅलो फ्राय करू शकता. आता इथे मी यांना शॅलो फ्राय न करता व्यवस्थित भाजून घेणार आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित आपण परोठे भाजून घेतले की यावरती आपण तुपाची धार सोडायची. तूप घालून आपल्याला यांना दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण तुपाने आपण जे कोरडं पीठ लावलेलं आहे ते घालवून घ्यायचं आहे. अशा रीतीने खरपूस आपल्याला परोठा भाजून घ्यायचा आहे. परोठा छान सर्व बाजूने भाजून झाला, दाबून चेपून तो फुगायला लागला की आपला परोठा तयार झाला असं समजायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकतात माझे परोठे थोडेसे नरम आहेत, म्हणजे मी त्यांना खरपूस करून घेतलेले आहे. छान असे क्रिस्पी, छान असे मस्त त्यांना असं कुरकुरीत टेक्स्चर यायला परोठे छान करून घ्यायचे. आता माझे परोठे तयार झालेले आहेत. असे गरमागरम परोठे तुम्ही चटणी किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि झटपट बनवण्यासाठी नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय, नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.